नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. मोहोळचे निस्सीम स्वामी भक्त व अतिशय कर्तव्यदक्ष असे सोहोनी मामलेदार यांना आयुष्यभर सुख, शांती, समाधान का बरे लाभले नाही ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
संचारेश्वर लीलाधारी ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ हे मोहोळामध्ये होते. मोहोळामध्ये विविध लीलांच्या द्वारे त्यांचे नाव बघता बघता सर्वतोमुखी झाले. तेव्हा त्या मोहोळामध्ये मामलेदार गणेश हरी सोहोनी हे सुद्धा वास्तव्यास होते. गणेश हरी सोहोनींच्या कानावर श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्यांची कीर्ती गेली. त्यावेळेला त्यांना वाटू लागले की श्री स्वामी समर्थांचे दैवी चरण आपल्या घरास सुद्धा लागावे, म्हणून ते श्री स्वामी समर्थांकडे आले. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन नम्रपणे विनवणी करीत म्हणाले की महाराज, आपण आमच्या घरी चलावे अशी आपणास मी नम्र विनंती करतो. घरी येण्याविषयी वारंवार विनंती करणाऱ्या सोहोनी मामलेदारावर जळजळीत नेत्रकटाक्ष टाकून स्वामी म्हणाले, आम्ही तुझ्या घरी येत नाही, आम्हाला तुझ्या घरी विटाळ होतो, असे म्हणून ते तिथून झपझप पावले टाकीत निघाले. ते पुढे निघाले, त्यांच्या मागे मामलेदार सोहोनी हे जात होते. असे करता करता एक कोसभर स्वामी समर्थ पुढे आणि मामलेदार सोहोनी मागे असा खेळ सुरू होता. आणि त्याच वेळेला अखेरीस नाईलाजस्तव सोहोनी मामलेदारांनी महाराजांच्या पायाला घट्ट मिठी मारली आणि सांगितले, महाराज आता नाही तर आपण परत केव्हा याल, असे विनम्रपणे विचारले. त्यावेळेला स्वामींनी त्याच्याकडे पाहत सांगितले, आत्ता नाही, आम्ही आंब्याच्या दिवसात येऊ आणि देऊ.
असे म्हणून पुन्हा ते तेथून झपझप चालत निघून गेले. काहीसे नाराज होऊन मामलेदार सोहोनी घरी परतले. सोहोनी मामलेदार हे जरी कर्तबगार अधिकारी होते तरी देखील ते व्यभिचारी आणि चारित्र्यहीन होते. सर्वज्ञ श्री स्वामी समर्थांना त्यांच्याबद्दल सर्व काही ज्ञात होते. ह्याच सोहोनी मामलेदारांनी विवाहबाह्य संबंध म्हणून एक अंगवस्त्रसुद्धा बाळगलेले होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी त्यांना अनेकदा सांगूनसुद्धा स्वामी समर्थांच्या सूचनेकडे सोहोनी मामलेदारांनी लक्ष दिले नाही. म्हणून ते श्री स्वामी समर्थ निशिम भक्त असूनसुद्धा त्यांच्या चारित्र्यामुळे त्यांना आयुष्यामध्ये कधीही सुख, समाधान, शांती आणि आनंद लाभला नाही. 1851-52 साली सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर जमाबंदीच्या कामासाठी मोहोळ ह्या तालुक्याच्या गावी आले. तेव्हा कलेक्टरला सोहोनी मामलेदारांच्या रखेलीचे प्रकरण समजले. कलेक्टरने सोहोनी मामलेदारांना विश्वासात घेऊन समजूतदारपणाने सांगितले की सोहोनी, तुम्ही एक कर्तबगार अधिकारी आहात. जबाबदार अधिकाऱ्याने रखेली बाळगणे उचित नाही. कलेक्टरच्या ह्या बोलण्याचा सोहोनी मामलेदाराला अतिशय राग आला आणि सोहोनी मामलेदाराने अतिशय उद्धटपणे आणि कणखरपणे सांगितले की साहेब, माझ्या वैयक्तिक खाजगी आयुष्यात लक्ष देण्याचे तुम्हाला काही एक कारण नाही. सोहोनी मामलेदारांच्या ह्या उद्गाराने कलेक्टरचा अतिशय संताप झाला आणि कलेक्टरने योग्य वेळेला त्यांना नोकरीतून बडतर्फ तर केलेच, परंतु त्यांच्यावर अनेक प्रकारचे खटलेही दाखल झाले. परंतु सोहोनी मामलेदार हे मूलतःच स्वामी भक्त होते. श्री स्वामी समर्थ कृपेने त्यांचे सर्व खटल्यातून मुक्तता झाली, परंतु त्यांची नोकरी मात्र गेली.
सोहोनी मामलेदारांवर जी काही संकटे आली व ती स्वामी कृपेने कशी दूर झाली ते आज आपण आजच्या भागामध्ये बघितले. ह्याच सोहोनी मामलेदारासंबंधीची एक लीला आपण पुढच्या गुरुवारीही बघणार आहोत. तरी येणाऱ्या गुरुवारची लीला बघायला विसरू नका ही नम्र विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.